हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुपारनंतरचं रुटीन दाखवलेलं आहे, तर नक्की व्हिडिओ पहा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील किंवा माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज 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 चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. तर ही जी काही कामं असतील तर ती सगळी मी दुपारच्या वेळेत करते, कारण की दुपारचा वेळ जो आहे तर तो रिकामा असतो. कारण की सकाळी एकदा का कामं झाली की मग तिथून पुढे दुपारची काही कामं नसतात आणि जी काही नीटनिवडची कामं असतील तर ती सगळी मी दुपारच्या वेळेत करते. कारण की दुपारी सगळं निवडून ठेवलं ना, म्हणजे काही भाज्या असो किंवा ज्वारी निवडणं असेल तर ते सगळं दुपारी मी निवडून ठेवते. आणि ह्या गोष्टींचं ना मला तरी एवढा कंटाळा येतो या कामांचा, पण तरीसुद्धा करावं लागतं. आणि ज्या त्यावेळीच करून ठेवलं ना की मग कंटाळा येत नाही. कारण की आता बघा कधी भाज्या आणल्या, आता तशा तरी मी काही एकत्र एकदमच आठवड्याभराच्या भाज्या आणते असं नाही, कारण की आठवड्याभराच्या भाज्या आणायची काही गरज नाही. आमच्या इथेच खाली सगळं जवळच मिळतं, त्यामुळे काही रोजच्या रोज ताज्या भाज्या आणल्या तरी पण चालतं. आठवड्याभराच्याच एकदम भाज्या आणून ठेवायची गरज पडत नाही. त्यामुळे कधीतरी असं बायचान्स आणल्या एकदम भाज्या, म्हणजे 2-3 भाज्या एकत्र आणल्या तर मग मी त्याच वेळी निवडून ठेवते, कारण की मग नंतर निवडायचं म्हटलं की मग कंटाळा येतो मला तरी. आणि तो कंटाळा येऊ नये यासाठी मी आणलेल्या दिवशीच, म्हणजे आणल्या आणल्या लगेच निवडते आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवून देते, त्यामुळे कंटाळा येत नाही. त्यामुळे मी तरी नेहमी असंच करते की ज्या त्यावेळीच निवडून ठेवते, म्हणजे कंटाळा येत नाही परत. आणि तशाच भाज्या ठेवल्या ना की मग त्या खराब पण होऊन जातात, कारण मध्ये तसंच झालेलं, भाज्या खराब होऊन अशाच फेकून द्याव्या लागल्या मला. त्यामुळे खरं तर मी जास्त आणत नाही आणि आणल्या की मग त्याच वेळी निवडून ठेवते. तर इथे पीठही खराब झालं होतं माझं, ज्वारीचं पीठ, कारण की आता ना खूप दिवस झाल्या संध्याकाळची भाकरी बनवलीच नव्हती. कारण की कसं आहे, म्हणजे आमच्यात सकाळी मी चपाती बनवते आणि संध्याकाळची भाकरी असते. आणि आता सध्या तरी ना एक आठवडा तरी झाला असेल, म्हणजे आता सध्या तरी ना भाकरीच बनवली नव्हती संध्याकाळची. आणि त्यामुळे मग ना पीठ, आणि तसंही आम्हाला जास्त भाकरीचं पीठ लागत नाही, ज्वारी आम्हाला कमीच लागते. त्याच्यामुळे ह्या महिन्यात तरी मी अगदी कमीच ज्वारी आणली, कारण की फुकट असं 2 वेळा मी पीठ फेकून दिलेलं, कारण की जास्त भाकरी बनवली नाही की ते पीठ तसंच पडून पडून खराब होतं, त्याच्यामध्ये किडे आळ्या वगैरे झाल्या की मग ते फेकूनच द्यावं लागणार. त्यामुळे असं 2 वेळा तरी मी पीठ फेकून दिले. आता तरी थोडंच होतं, पण मध्ये तरी खूप जास्त पीठ होतं, म्हणजे 3 किलो तरी असेल एवढं, 2-3 किलो तरी असेल इतपत पीठ होतं ते. आणि मला आहे तसं फेकून द्यावं लागलं होतं. त्यामुळे ह्या महिन्यात तरी मी फक्त 1च किलो ज्वारी घेतली होती. आणि आता त्याच्यामध्ये तांदूळ केवढं घालायचं ते कळत नव्हतं, त्याच्यामुळे 1 किलोच तांदूळ मी घातलं. आणि पहिल्यांदाच 1 किलो ज्वारी आणि 1 किलो तांदूळ असं दोन्ही समप्रमाणात मिक्स करून मी दळून आणलेले. पण अजून भाकरी तरी काय बनवलेली नाही आहे, तर बघू आता कशी होते, कारण की तांदूळ आणि ज्वारी असं समप्रमाणात मी मिक्स करून दळून आणलेलं आहे, पण भाकरी बनवली नाही. बनवल्यानंतर बघू आता कशी होते. पण कमी आणलेलं बरं, लागलं तर परत आणता येईल, कारण की मला आता 2 वेळा मी पीठ फेकून दिलेलं, किडे झाले त्याच्यामुळे. जास्त भाकरी बनवत नाही, त्याच्यामुळे मग पीठ ते तसंच कितीतरी दिवस राहतं आणि मग शेवटी ते फेकून द्यावं लागतं. त्यामुळे ह्या टायमाला मात्र मग मी कमीच आणलं आणि दळून आणलेलं आहे. तर आता बघू भाकरी बनवल्यावर कशी होईल. आणि डब्बा जो होता तर तोही घासून घेतला, कारण की मग माझी तरी नेहमीची सवय आहे की काही म्हणजे असेल घरातलं डबे वगैरे असतील, ज्यातलं सामान संपलं की ते घासूनच मग मी त्याच्यामध्ये परत सामान भरून ठेवते. असं केल्यामुळे कसं होतं, जास्त घाण होत नाही आणि नंतर जास्त घाण झाले की ते घासायला आपल्यालाच त्रास आणि दिसतानाही चांगलं दिसत नाही. त्याच्यामुळे ज्या त्यावेळेस मग मी सामान संपलं की घासूनच त्याच्यामध्ये परत भरून ठेवते. तर पीठ संपलेलं, डबा घासून घेतला आणि त्यानंतर मग मी माझं पुढचं काम आवरायला घेतलं, जसं की भाज्या निवडायला घेतल्या. आता इथे शेपूची आणि मेथीची भाजी अशी होती, तर मग मेथीची भाजी निवडायची होती मला, कोथिंबीर पण होती आणि असं निवडायचं होतं मला. आता खरं तरी कंटाळा आलेला, पण त्याचवेळी निवडून ठेवलं की बरं पडतं, नाहीतर मग तो फ्रीजमध्ये सगळा असाच पसारा पडतो. म्हणजे आहे तशा भाज्या ठेवल्या की एकतरी फ्रीजमध्ये एकतरी जागा पुरत नाही ठेवायला. आणि कधी कधी असं वाटतं ना मला की डबल डोअरचा फ्रीज घेतला असता बरं झालं असतं, कारण की आहे तोच पुरत नाही आहे. आणि त्यामुळे मग मी भाज्या ज्या आहेत तर त्या तशाच ठेवल्या की जास्त अडचण, त्यामुळे निवडून ठेवा आणि तशाच ठेवल्या की मग त्या खराब होऊन फेकून द्यायला लागतं. त्यामुळे मग निवडून ठेवल्या. आणि संध्याकाळी तशी मला मेथीची भाजी बनवायची होती. आणि संध्याकाळी कुठली भाजी बनवायची असली म्हणजे असं काहीतरी निवडायची असेल तर मग ती मी दुपारीच निवडते, कारण की मग करायच्या टायमाला निवडायचं म्हटलं ना की मग त्यातच पूर्ण वेळ जातो आणि मला तरी नको वाटतं. त्यामुळे ज्या काय भाज्या निवडायच्या असतील तर ते सगळं मी दुपारच्या वेळेतच काम करून घेते. आणि आता ते भाजीला एवढी माती होती ना, मेथीच्या भाजीला पूर्ण अशी मातीच होती. आणि मला तरी ना जसं काहीतरी भाज्या हे निवडायचं असेल की खाली पेपर अंथरून निवडलं की बरं वाटतं, म्हणजे जास्त कचरा होत नाही. आणि माती म्हटलं ना की खाली फरशी पूर्ण घाण होते, माती पूर्ण सगळीकडे पडून घाण होतं, त्याच्यामुळे पेपर असलं की बरं वाटतं. पण आता पेपर संपले होते, त्याच्यामुळे घरामध्ये पेपर नव्हते, त्याच्यामुळे मी तसंच खाली ठेवून भाज्या निवडून घेतल्या आणि त्या मेथीच्या भाजीला इतकी अशी माती होती, ती सगळी माती खाली. सकाळी मी फरशी पुसून घेतली होती आणि एकदा का फरशी पुसली ना की परत काही ना काहीतरी घाण झालं ना की माझी चिडचिड होते आणि मला अजिबात आवडत नाही. पण आता काय करणार, काम तर आहे. आणि ती माती सगळीकडे पडली होती आणि जरा जरी पाणी पडलं की परत ते घाण सगळीकडे होतं, त्याच्यामुळे त्या लागल्या हातीच मी पुसून घेतलं, कारण की मग परत इकडे तिकडे पावलं उठणार आणि ते पायाने इकडे तिकडे माती जाणार, घाण होणार. त्याच्यामुळं मी लागल्या हातीच ते पुसून घेतलं. आणि असंही दुपारच्या वेळेतली माझी कामं असतात जे मी दुपारीच आवरून घेते. नीटनिवडची कामं असतील ती सगळी मी दुपारीच आवरून घेते. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आज मला मेथीची भाजी बनवायची होती. तर माझी पद्धत मी तुम्हाला सांगते मी कशी मेथीची भाजी बनवते. तर सगळ्यात आधी मी मेथीची भाजी कट करून घेतली, धुवून घेतली. आता बघा काही जण आहे ना कट करून घेत नाहीत आणि तशीच म्हणजे कट न करता भाजी फोडणी देऊन झाकण ठेवून शिजवतात. तर मी काय झाकण ठेवून शिजवत नाही आणि मेथीची भाजी मी कट करून घेतली. काही जण तशीच बनवतात, निवडलेली असते बारीक तशीच. तर मी कट करून घेतले आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची टाकले. तर याच्यामध्ये मी मूग डाळ वापरते, कारण मला तुरीच्या डाळीपेक्षा मूग डाळीचं जास्त आवडतं भाजी. त्यामुळे इथे मी तुरीची डाळ न वापरता मुगाची डाळ वापरले आणि कांदा आणि मिरची थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये भाजी टाकली स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी डाळ टाकली, मूग डाळ भिजवलेली आणि वरतून थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार. आणि मोठ्या गॅसवर मी जे मिठाचं पाणी, मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं त्याच्यामध्येच मी शिजवली भाजी. मोठ्या गॅसवरती मी काय झाकण ठेवून अशी भाजी शिजवत नाही, कारण झाकण ठेवली ना की भाजी काळी पडते. आणि तशी आम्ही तरी काही बनवत नाही म्हणजे आधीपासूनच, आणि खायला पण ती काय भाजी इतकी चांगली लागत नाही मला तरी. त्यामुळे आम्ही तरी आता प्रत्येकाची शेवटी पद्धत वेगवेगळी असते जेवण बनवण्याची, आपापली पद्धत. तर मी अशी बनवते, म्हटलं तुमच्यासोबत देखील शेअर करावं रेसिपी. प्रत्येकाची काही ना काहीतरी वेगवेगळी पद्धत असते, तर तुम्ही कशी बनवता तेही सांगा कमेंटमध्ये. आणि मी तरी अशी बनवते, मिठाचं पाणी असतं म्हणजे मीठ टाकल्यानंतर जे पाणी सुटतं तर त्याच्यामध्येच मोठ्या गॅसवरती शिजवते भाजी. आणि बघू शकता सिम्पल अशी रेसिपी आहे आणि छान लागते अशी भाजी बनवल्यानंतर. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. असा होता आजचा दिवस. चला तर मग व्हिडिओ आता इथंच एंड करते. कसा वाटला नक्की सांगा. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.